वाळूज औद्योगिक वसाहतीतील सी सेक्टर प्लॉट नंबर दोनशे सोळामध्ये सनशाइन इंटरप्राईजेस कंपनीत रविवारी झालेल्या अग्नितांडवात सहा कामगारांचा जळून मृत्यू झाला. बिहार राज्यातील हे कामगार आहेत. रात्रीपासून पहाटेपर्यंत आग भडकतच होती. अग्नितांडवात मृत झालेल्यांमध्ये एक ज्येष्ठ कामगार आणि एका अठरा वर्षीय युवकाचाही समावेश आहे.
वाळूज औद्योगिक वसाहतीतील सी सेक्टर प्लॉट नंबर दोनशे सोळामध्ये शाबीर शेख यांची सनशाइन एंटरप्राइजेस नावाची कंपनी आहे. या कंपनीत हातमोजे बनवण्याचे काम चालते. या कंपनीमध्ये असमुद्दीन मुस्ताक शेख हे ठेकेदार आहेत. यासोबतच त्यांची पत्नी किस्मत परवीन शेख, मुलगा मोहम्मद मुजमीन शेख, मुलगी आयेशा शेख यांच्यासह अठरा कामगार काम करत होते. यातील बहुतांश कामगार हे बिहार येथील असल्यामुळे ते कंपनीत काम करून तेथेच राहत होते. शनिवारी सायंकाळी कामातून सर्वजण जेवण करून झोपल्यानंतर रविवारी पहाटे साडेबारा वाजता कंपनीला भीषण आग लागली. यावेळी कंपनीत असलेले सर्वजण झोपलेले होते. आग लागल्याचे लक्षात येताच काही जणांनी कंपनीच्या बाहेर धाव घेतली, तर यातील सहा जण कंपनीच्या आत अडकले. दरम्यान सहा जणांचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे दोन बम, बजाज ऑटो व महानगरपालिकेचे दोन, चिकलठाणा अग्निशमन दलाचे असे एकूण सहा बम वाळूज एम I D सीतील या कंपनीच्या समोर दाखल झाले आणि अथक प्रयत्नानंतर या जवानांना आग विझवण्यात यश आले आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.